शेवग्याच्या शेंगाची भाजी आमटी तर आपण बनवतच असतो, पण आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगापासून खूपच वेगळी भन्नाट अशी नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर याची वरची सालं आहेत ती काढून घ्यायची, म्हणजे याच्या शिरा काढून घ्यायच्या आणि याचे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे तुकडे करू शकता, लहान मोठ्या आकारात कापून घ्यायचे. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे शेवग्याच्या शेंगाची भाजी, आमटी असे विविध प्रकार बनवून खाल्लेच पाहिजे. तर शेवग्याच्या शेंगा हे बघा अशा पद्धतीने चिरून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या शेवग्याच्या शेंगा मी चिरून घेतल्या. आता यामधल्या तुम्हाला जेवढ्या हव्या ना तेवढ्या शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या. यानंतर इथे गॅसवर मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यावर चाळणी ठेवायची आणि तुम्हाला जेवढ्या शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या असतील तेवढ्या शेंगा घ्यायच्या आणि त्या वाफवून घ्यायच्या आहेत. या शेवग्याच्या शेंगा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता किंवा असं कढईमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवून नंतर वाफवून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे मोदक पात्र असेल, मोदक ज्यामध्ये वाफवतो त्यामध्ये वाफवले तरी सुद्धा चालतील. शेवग्याच्या शेंगा मी चांगल्या वाफवून घेतलेल्या आहेत. हे बघा, पाच ते सात मिनिटातच या शेंगा वाफवून झालेल्या आहेत. आता या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर एका मी ताटामध्ये काढून घेतल्या आहेत आणि पूर्णपणे थंड करून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला जास्त घ्यायच्या असतील तर तुम्ही अजून जास्त घेऊ शकता. आता या शेवग्याच्या शेंगा आहेत या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला गरज लागेल नंतर तर आपण पाण्याचा वापर करू शकतो. आता झाकण लावून याची चांगली एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, वाटण करून घेतलेलं आहे मी अशा पद्धतीचं. यानंतर आपल्याला हे वाटण गाळून घ्यायचं आहे. तर एखादं मिक्सिंग बाउल किंवा ताट घ्यायचं किंवा भांडं घ्यायचं. यानंतर चाळणी ठेवली आहे, चाळणीमध्ये आपल्याला हे वाटण आहे ते गाळून घ्यायचं, कारण याच यामध्ये शेवग्याच्या शेंगामध्ये सगळे दोरे असतात, शिरा असतात त्याच्या, यासाठीच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे आपल्याला याचा मस्त स्मूथ असा पल्प मिळतो. आता थोडंसं पाणी घालूया यामध्ये, म्हणजे मिक्सरचं भांडं धुवूनच मी यामध्ये पाणी घातलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेवग्याच्या शेंगाचा पल्प थोडासा होता म्हणून थोडं पाणी घातलंय. जास्त पाणी घालायचं नाही सुरुवातीलाच, नंतर लागेल तर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. आता चमच्याने सगळं हे असं यामधला पल्प आहे तो काढून घ्यायचा. तुम्ही हाताने सुद्धा प्रेस करू शकता, म्हणजे सगळा रस आहे तो शेवग्याच्या शेंगाचा सगळा रस आपल्याला मिळतो.
हा शेवग्याच्या शेंगांना खूपच पौष्टिक आहेत, यासाठी प्रत्येकानेच या खाल्ल्या पाहिजेच. तर सगळा रस मी काढून घेतला आहे. बघा, आपल्याला मस्त असा शेवग्याच्या शेंगाचा पल्प मिळालेला आहे. मस्त हिरवीगार प्युरी आपली ही शेवग्याच्या शेंगाची तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर गव्हाचं पीठ जितकं या पल्पमध्ये म्हणजे प्युरीमध्ये मावेल ना तेवढं घालायचं आहे. याचं प्रमाण आपल्याला सांगता येणार नाही. आपण ज्या पल्पचा वापर करणार आहोत म्हणजे प्युरीचा, त्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ घालायचं. यानंतर मी इथे दोन चमचे बेसन घेतलं आहे, एक मोठा चमचा आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा घातलेला आहे. हा ठेच्याचा वापर तुम्ही नक्की करा, यामुळे या पदार्थाला आहे ती चव खूप छान येते. आता पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे आणि जिरे पावडर आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. एक चमचा आमचूर पावडर घातली आहे. आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल ना तर लिंबाचा वापर केला, लिंबाच्या रसाचा तरीसुद्धा चालेल. एक चमचा ओवा हातावर असा क्रश करून घालायचा आहे, यामुळे सुगंध खूप छान येतो. थोडीशी हिंग पावडर घालायची, यामुळे अपचनाचा त्रास होत नाही. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि सगळं साहित्य हाताने मिक्स करून घ्यायचं. आपण शेवग्याच्या शेंगाचे मस्त पराठे बनवतोय. खूपच पौष्टिक पराठे हे आहेत आणि खायला अप्रतिम लागतात. मंडळी, तुम्ही कधी असे हे शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवले नसतील ना तर एकदा नक्की बनवून पहा, खायला अप्रतिम लागतात. हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जसं पराठ्यासाठी चपातीसाठी पीठ मळतो ना त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरज लागेल तर इथे आपण साध्या पाण्याचा वापर करायचा, तर मला इथे अजिबात गरज लागलेली नाही पाण्याची. जेवढा आपला शेवग्याच्या शेंगाचा पल्प होता ना तेवढ्याच पल्पमध्ये मी पीठ घालून मळलेलं आहे, अजिबात पाण्याची गरज लागली नाही. आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल घालून पुन्हा एकदा हे पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं. पीठ जितकं चांगलं मळता येईल तितकं चांगलं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट मळायचं नाही. तर पीठ आपलं चांगलं मस्त मळून झालेलं आहे. आता याचे लहान लहान उंडे किंवा गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे जसे आपण पराठ्यासाठी किंवा चपातीसाठी बनवतो ना तसे बनवून घ्यायचे. एकदमच बनवून ठेवले की आपल्याला लाटायला सुद्धा हे सोपे जातात. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर या पिठाचे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही पराठे बनवू शकता. आता एक एक उंडा म्हणजे गोळा घ्यायचा आहे आणि सुक्या पिठामध्ये, गव्हाच्या पिठामध्ये डीप करून आपल्याला याचे पराठे, जसे आपण पराठे बनवतो त्या पद्धतीने पराठे बनवायचे आहेत. तर मी एकदम पातळच बनवणार आहे, जसं आपण चपाती लाटतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. याला असं तूप किंवा तेल लावायचं, घडी करायची आणि त्यानंतर पुन्हा लाटून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडेंट असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. शिवाय यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे रक्तदाब सुद्धा नियंत्रणात राहतो. यामध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे पचन चांगले राहते, वजन कमी होण्यासाठी मदत करते. शिवाय अँटीऑक्सिडेंट असल्यामुळे कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी होते आणि हृदयविकार आणि मधुमेहाचा धोका सुद्धा कमी होतो. पराठा आता लाटून झालेला आहे. आता हा भाजून सुद्धा घेऊया. तर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. एक चमचा तूप किंवा तेल लावायचं, यावर पराठा घालायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेवर जसं चपाती पराठे बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. एका बाजूनी भाजला की दुसऱ्या बाजूनी पलटून तिथून सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. वरून तूप किंवा तेल लावायचं, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते लावायचं आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा. हा पराठा खायला खूपच अप्रतिम लागतो. शेवग्याच्या शेंगामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे तुम्हाला जर सांधेदुखीचा त्रास असेल तर नक्की असे पराठे बनवून खा. शिवाय शरीरामधली कॅलरीज यामधली कमी होते आणि त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याच पाहिजे. त्वचेसाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी शेवग्याच्या शेंगा मदत करतात. आणि जर तुमचे केस गळत असतील तर केस गळत असतील तर त्याचा उपाय म्हणजे शेवग्याच्या शेंगा. यामध्ये भरपूर प्रमाणात झिंक असल्यामुळे झिंकामुळे जर तुम्ही हे शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या तर तुमचे केस गळणे थांबवते आणि केसांच्या वाढीसाठी सुद्धा मदत करते. तर पराठे आपले भाजून झालेले आहेत. दोन पराठे मी तुम्हाला भाजून दाखवले. अशाच पद्धतीने बाकीचे पराठे सुद्धा मी बनवून घेतलेले आहेत. निरोगी आरोग्यासाठी शेवग्याच्या शेंगा म्हणजे एक वरदानच आहे. निरोगी आरोग्यासाठी प्रत्येकाने अशा या शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याच पाहिजे. किती गुणधर्म आहेत यामध्ये बघा, मी तुम्हाला किती पौष्टिक असे गुणधर्म सांगितलेले आहेत. जर तुम्ही या शेवग्याच्या शेंगा खात नसतील तर आजपासूनच खायला चालू करा. आहे की नाही आपली ही पौष्टिक रेसिपी? दह्यासोबत किंवा मुलांना सॉस आवडत असेल तर सॉससोबत तुम्ही हे शेवग्याचे पराठे त्यांना देऊ शकता. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे पराठे बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जरा ही रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद.